आज राष्ट्रवादी दिव्यांग सेल यांच्याकडून माळेगाव नगरपंचायतमध्ये राहिलेल्या पाच टक्के निधीसाठी निवेदन माळेगाव नगरपंचायतचे प्रशासकीय अधिकारी माननीय भुतकर साहेब यांच्याकडे निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी दिव्यांग सेलचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष संजय अहिवळे, माळेगाव शहराध्यक्ष बिपिन शहा, माळेगाव शहर उपाध्यक्ष शबाना बागवान, माळेगाव शहर संपर्क प्रमुख प्रमोद माने हे सर्व उपस्थित होते. यावेळी प्रशासकीय अधिकारी भूतकर साहेब यांनी या महिन्यातील दुसऱ्या टप्प्यातील चाळीस जणांना पाच टक्के निधी देण्यात येईल असे सांगण्यात आले. राहिलेल्या तिसऱ्या टप्प्यातील सर्व दिव्यांगांना पुढील महिन्यात पाच टक्के निधी देण्यात येईल. धन्यवाद.